कारण बोललो तुमच्याशी जरा संवाद साधू.
हो, आम्ही पण येऊ का तुमच्या लाईव्ह मध्ये?
या या. बघा, अनामिका पण आली लाईव्ह.
हो.
ममता आणि अनामिका दोघी आले.
सगळ्यांनी लाईव्ह या, कोण असतील तर. Kokani.chetan live आलेला आहे. हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना.
गुड इव्हनिंग सर्वांनी, जॉईन व्हा पटापट.
सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हा.
लाईव्हला लाईक करा, जॉईन व्हा. कोण नवीन असतील त्यांना आम्ही सपोर्ट नक्की करू.
नाही, अजून पण आले नाही. थोडं येऊ देत लाईव्ह. माझा मोबाईल. हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना. लवकर या सगळ्यांनी लाईव्ह, आम्ही आलो आहोत. हो ना सोनू? <laughs>
गुड इव्हनिंग सर्वांना. कुठे आहेत सर्व? या पटापट जॉईन व्हा. कोणतरी जॉईन झालंय, हाय करा.
हाय करा, कोण जॉईन झालंय? हाय करा, कोण जॉईन झालंय? करू नको तिथे, मग ते आवाज जातो.
कोण आलंय, एक जॉईन झालंय, त्यांनी हाय करा,
हॅलो.
कमेंट करा त्यांनी. कनेक्टिंग होत आहे. ओके, ममता आणि अनामिकाने हाय केलंय. अजून कोण नाही का आपल्या चॅनेलला सपोर्ट करणार?
<laughs>
आम्ही पण त्याला सपोर्ट करू, कोण नवीन असेल युट्यूबर. अरे अजून एक कोणतरी जॉईन झालंय.
हो, लवकर लवकर आम्हाला हे करा, मेसेज करा.
कोण जॉईन झालंय? हाय करा, मेसेज करा आम्हाला,
कोण आम्हाला लाईव्ह पाहत आहेत, आम्हाला पण कळू द्या जरा.
आम्ही त्याला पण सपोर्ट करू नक्कीच.
येस, मेसेज करा आम्हाला, कोणाला सपोर्ट करायचं असेल तरी सुद्धा. हो ना?
हो,
तुला तिकडे बघ त्याच्यामध्ये.
अनामिका पण आली बघा आपल्यावर लाईव्ह.
हम्म, अनामिका सुद्धा आली आहे आमच्यासोबत लाईव्ह. तिला घेतलाय मी.
अनामिका,
अनामिका दिसते का तुम्हाला? बघा अनामिका. <laughs> आमचा आवाज पोहोचतोय का तुमच्यापर्यंत?
कोण सेकंड मेंबर जॉईन झालाय त्यांनी प्लीज हाय करा,
लवकरात लवकर हाय करा मला, मेसेज करा.
मेसेज करा, लाईव्हला लाईक करा.
आमचे व्हिडिओ कसे वाटतात, कधी बघितलेत का तुम्ही, ते पण सांगा.
राजेंद्र लोखंडे, अरे वा, thank you sir.
<laughs>
Lokhande sir join झालेत. हो, स्टाफच आहेत.
अच्छा, ओके, धन्यवाद.
तुम्हाला thank you sir. आमचे व्हिडिओ कसे वाटतायत नक्की सांगा. अजून एक कोणतरी जॉईन झालाय, प्लीज हाय करा.
हाय करा सगळ्यांनी आणि प्लीज लाईव्हला लाईक नक्की करा, कमेंट सुद्धा करा.
येस, कोणतरी पाठवत आहे.
नक्की सांगा व्हिडिओ आमचे कसे वाटतात ते.
अरे वा, सात जण जॉईन झालेत.
कोण कोण आलंय कोकणी चेतनला जॉईन झालंय?
कोकणी चेतन <laughs> चॅनल कसं वाटतं ते पण नक्की सांगा.
आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा नक्की.
आणि आमच्या अनामिका कशी वाटते तुम्हाला ते पण सांगा. किती शांत राहिलीस ग तू, हा हा किती शांत आहेस ग तू आता.
अनामिकाचा पण चॅनेल आहे, त्याला पण सबस्क्राईब करा, ममता अँड अनामिका.
<laughs> अनामिका खूप शांत राहिली आहे बघा, नाहीतर खूप मस्ती करते.
हो,
हो ना, मस्ती करते. ते समोर बघ, समोर बघ, ते बघ तुला तिकडे समोर सगळे बघतायत.
बाकी आमचे व्हिडिओज कसे वाटतायत तुम्हाला?
तुला बघ तिकडे समोर सगळेजण बघतायत. हो ना, बघ तिकडे. हा, तू दिसतेस ना तिकडे लाईव्ह मध्ये?
अनामिका,
जा चेतनकडे. हम्म.
अनामिका पण जॉईन झाली आपल्या बरोबर.
कोकणी चेतन, कोकणी चेतन.
अनामिका, शना,
वाव, फोर्टीन.
चौदा जण आज जॉईन झाले, वा धन्यवाद.
सगळ्यांना सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांना नमस्कार सुद्धा जॉईन झाल्याबद्दल.
सगळ्यांनी पटापट कमेंट करा. Thank you. ममता पण आज आली आपल्या बरोबर. अरे परत पाच वरती आलाय कोणतरी,
हो, तर नाही तसं होतं ते मध्ये मध्ये.
मध्ये नेटवर्क जात असेल त्याच्यामुळे.
हा, नेटवर्कमुळे होतं तसं.
तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतायत नक्की सांगा, काहीतरी कमेंट करा.
नक्की सांगा कमेंटमध्ये प्लीज. लवकरात लवकर सगळ्यांनी कमेंट करा म्हणजे आम्हाला कळेल. कोणाचा फोन येतोय?
आलेला कोणतरी ऑफिसमधून. बोला, तुमचं काय सजेशन असेल, काय कसं व्हिडिओ बनवू आम्ही,
तर नक्की मेसेज, हो नक्की मेसेजमध्ये आम्हाला सांगा कमेंटमध्ये. कोकणी चेतनचं काही चुकतंय का ते सुद्धा सांगा व्हिडिओ मध्ये.
तुमचं पण काय क्वेश्चन असेल तर सांगा आम्हाला, विचारा नक्की.
<laughs> हो, लवकर लाईव्हला लाईक सुद्धा करा प्लीज.
लाईव्हला लाईक नाही होत आहे, दोनच लाईक झालेत अजून.
हो, तीन झाले. लाईव्हला लाईक करा प्लीज सगळ्यांनी आणि पटापट कमेंट सुद्धा करा. आमचे व्हिडिओ कसे वाटतायत हे सांगा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये.
हो,
सगळ्यांना विचार ना कशा आहात वगैरे.
लोखंडे सर कसे आहेत तुम्ही? सर मला वाटते बॅकआउट झालेत.
हा, <clears throat> नेटवर्कचा इश्यू पण होतो तसं मध्ये मध्ये.
हो.
पिलू थांब, इकडे ये, इथे बस, इथे बस तू. हा बस, इथे बस. हॅलो.
बाकी आम्ही अजून कंटेंटमध्ये काय चेंजेस करू नक्की सांगा तुम्ही.
हो, ते पण आम्हाला नक्की तुम्ही कमेंटद्वारे कळवा.
नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे थोडं आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का ते पण आम्हाला कळत नाहीये. <laughs> हो ना?
हो,
समोरून तुम्ही जेव्हा मला मेसेज कराल त्यावेळेलाच आम्हाला कळणार आहे.
काहीतरी बोला कोणी असतील तर लाईव्ह.
प्लीज सगळ्यांनी मेसेज करा पटापट फटाफट.
आता होते, बाकी सगळे गेले कुठे लाईव्ह वाले आपले मेंबर गेले कुठे सर्व?
हम्म, नाही तसं होतं ते मध्ये मध्ये.
आले आले, कोणतरी आले.
प्लीज सगळ्यांनी मेसेज करा.
कोणतरी अजून जॉईन झालाय, प्लीज हाय करा, सांगा कोण जॉईन झालाय ते.
आणि तुम्ही लाईक पण करत नाही आहात. <laughs> लाईक करा.
लाईव्हला लाईक पण करा.
हो हो हो, जास्तीत जास्त लाईक केलं पाहिजे लाईव्हला.
अनामिका दिसतंय ना क्लिअर?
हो, मे बी मला असं वाटतं ते दिसत पण नसेल काय, अंधार येतोय.
हा, असं वाटतंय स्क्रीन बघून तरी.
हम्म. ए शोना, पडशील तिथे इथे.
कोण आता जॉईन झालाय प्लीज आम्हाला रिप्लाय करा.
हम्म. हॅलो,
अरे लोखंडे सरच आहेत. हाय सर, thank you. कसे वाटतंय, कसे आहेत तुम्ही?
नमस्कार सर, माझ्याकडून तुम्हाला. <laughs> कसे आहात?
<laughs>
<laughs>
आणि तब्येत कशी आहे तुमची?
हे कुठे असतात सर?
हे आता मीरा रोडला
अच्छा. <clears throat>
जरा मध्ये त्यांना बरं नव्हतं. आता कसे आहेत, बरे आहेत का तुम्ही? आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतायत?
हो, ते पण नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि तुमची तब्येत कशी आहे ते पण सांगा. चेतन विचारतो आहे तुमची तब्येत बरी आहे का? <laughs> काळजी घ्या तब्येतीची.
हो, आणि लवकरात लवकर तुम्ही पण आमच्या व्हिडिओ ह्याला जॉईन व्हा व्हिडिओजना. काय सजेशन असेल तर नक्की सांगा.
तू पण त्यांना मग रिप्लाय केलास का तिकडे?
इथे नाही रिप्लायचं काय ते.
हा हा हा, नसेल नसेल. बाकी सगळे कुठे गेले?
बाकी एवढे चौदा जण होते, गेले कुठे सगळे?
<laughs> सगळे बिझी झाले वाटतं लगेच. लाईव्हला लाईक करा पटापट. चला लवकर लवकर सगळ्यांनी जॉईन व्हा लाईव्हला.
आता एकच राहिलाय कोणतरी मेंबर.
<clears throat>
Lokhande sir पण गेले वाटते
नाही, ते मध्ये मध्ये होत असेल रे.
नेटवर्कमुळे ना.
हम्म.
हॅलो हॅलो सगळ्यांना, लवकर लवकर जॉईन व्हा.
हॅलो, कोण आहेत? काय जॉईन होत आहेत कोणतरी?
आमचा आवाज पोहोचतोय का तुमच्यापर्यंत ते सुद्धा आम्हाला नक्की सांगा आणि तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा.
आमचे व्हिडिओ कसे वाटतात सांगा. अरे अजून कोणतरी जॉईन झालाय. प्लीज जॉईन होत आहेत ते लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
मे बी ते सबस्क्रायबर नसू पण शकतात, असं पण आहे ना, ते फर्स्ट टाइम पण बघत असतील, असं पण असेल.
हा, कोण नवीन असेल ना प्लीज सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला
आणि कोणी नवीन जरी असेल आमच्या चॅनलला तरी पण त्यांनी सबस्क्राईब करा कोकणी डॉट चेतनला.
आणि आम्ही पण त्यांना सपोर्ट करू. त्यांनी पण आम्हाला द्या त्यांचं चॅनलचं नाव,
हो बरोबर.
कमेंट करा इकडे, मग आम्हाला कळेल.
तुम्ही पण सांगा तुमच्या चॅनलचं नाव काय आहे वगैरे ते आम्हाला.
आणि आमचं चॅनल जर नवीन असेल तर बघा व्हिडिओ आणि सांगा आम्हाला कसे वाटतात व्हिडिओज ते.
आणि हो हो, आणि कोणाला सपोर्ट करायचा असेल तरी पण नक्की सांगा आम्हाला कमेंटद्वारे, आम्ही नक्की करू तुम्हाला.
येस,
आणि तुम्ही सुद्धा करा आम्हाला. <laughs>
पटापट लाईव्हला लाईक करा. लाईक नाही येत आहे काहीच, कमेंट पण नाही येत आहे.
कोकणी डॉट कोकणी डॉट चेतनला हे करा, काय म्हणतात ते, सपोर्ट करा जास्तीत जास्त, लाईक करा लाईव्हला आणि सगळ्यांनी जॉईन व्हा पटापट.
सपोर्ट करा कोकणी चेतनला आणि यांच्या पण चॅनलला करा. बघा ममता आणि अनामिका.
<laughs> हो, माझ्या आणि अनामिकाच्या चॅनलला सुद्धा करा, माहितीये का, आमच्या अनामिकाचं चॅनल आहे, पण अनामिकापेक्षा जास्त मलाच काम करावं लागतं त्या चॅनलवर.
येस, अनामिका इकडे.
हो ना पिल्लू, ये इकडे ये ये.
अनामिका ओनर आहे त्याची चॅनलची,
हो ये, अनामिका होणार आहे. आणि इकडे बघा अनामिका आलेली आहे आमची.
त्याच्यामुळे ती काम नाही करत जास्ती.
अनामिका तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये, क्यूट आहे का नाही आहे, मस्ती करते का नाही करते, हो ना?
हो,
करतेस तू मस्ती पिल्लू, करतेस काय ग, मस्ती करते? तेव्हा तुला तिथे बघतायत सगळे, तिथे बघ समोर, असं कर, मान हलव, असं असं कर, मान हलव पिल्लू, कर तिथे बघ, तिथे समोर. हा
काहीतरी कमेंट करा जे लाईव्ह आहेत ते आता लाईक करा, आम्हाला कळेल कोण कोण जॉईन झालंय ते,
हो, <clears throat> हाय करा, हाय करा, हाय करा आम्हाला, हाय करा.
कोण कोण जॉईन झालंय ते पण कळेल.
येस, काय इकडे हाय करत नाही.
<laughs>
अरे बापरे. अनामिका काय करतेस तू?
फटाफट जॉईन व्हा लाईव्हला आपल्या.
पडशील पिल्लू खाली, उभा होणार तुझा. हा पडशील पडशील तू. तिथे बघ, तिथे बघ, समोर बघ, समोर बघ, तिथे तिथे समोर बघ.
अनामिकाची मस्ती बघा, ती अशीच मस्ती करत असते दिवसभर.
अनामिका खूप मस्ती करते आणि तिथे पण आता ती थर्माकॉल खात होती म्हणून तिला घेतलंय मी आता जवळ.
हम्म,
थांब थांब थांब, अगं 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 अगं, अंगठी आहे ती पिल्लू.
लाईव्हला लाईक करा, ऍड व्हा कोण नवीन असतील ते.
हम्म
कोकणी चेतनला सबस्क्राईब करा नवीन असतील ते.
हो, कोण नवीन जरी जॉईन असेल आमच्या लाईव्हला तरी नक्की सबस्क्राईब करा प्लीज.
आणि ममता अँड अनामिका या पण चॅनलला करा सबस्क्राईब.
मी उद्या येणार आहे लाईव्ह <laughs> दुपारी.
ममता अँड अनामिका या चॅनलवरती येणार आहे लाईव्ह.
हो,
<clears throat>
आफ्टरनूनला दोन नंतर.
नाव लक्षात ठेवा चॅनलचं, ममता अँड अनामिका, नवीन असतील तर.
ममता अँड अनामिका चॅनलचं नाव आहे आमच्या. <laughs> अनामिकाचं चॅनल आहे.
बोला पटापट काहीतरी कमेंट्स करा.
आमचा आवाज पोचतोय का नाही ते तरी आम्हाला सांगा, ऍटलीस्ट पोचतोय करून, म्हणजे आम्हाला कळेल ना.
कमेंट करा, कमेंट. आम्ही तुमच्या कमेंटची, लाईकची वाट बघतोय.
वाट बघतोय. हो, जास्त वेळ आम्ही लाईव्ह राहणार नाही आहोत. झाले आता किती, आता दहा मिनिटं झालेली आहेत. हो ना?
अजून पाच दहा मिनिटं राहणार आहोत.
हो, अजून पाच मिनिटच.
बाकी तुम्ही सर्व काय करतायत सांगा आम्हाला जरा कमेंट करून.
तुम्ही सगळे काय करत आहात किंवा आमचा व्हिडिओ जॉईन म्हणजे तुम्ही लाईव्हला कुठून जॉईन आहात ते पण आम्हाला नक्की सांगा.
आता नक्की सांगा. हो.
हो, आमचे व्हिडिओ पण कुठून बघत आहात ते सुद्धा सांगा. काय काय आलं वरती?
डेटा.
हम्म.
हम्म.
थांब ना ग अनामिका, जरा मला बोलू दे ना. देशील तू बोलायला मला? हा, देशील मला बोलायला का तुलाच फक्त बघायचं इकडे बघ कॅमेरामध्ये? हा हा, मला दे ना जरा बोलायला. <clears throat>
आम्हाला जास्त वेळ लाईव्ह राहता येणार नाही आहे.
काय होतंय ते मध्ये मध्ये?
डेटा पण तुमचा.
आणि ते बॅटरी पण हे होते ना.
हम्म.
हम्म. चला आता कोकणी डॉट चेतनच्या मोबाईलची बॅटरी सुद्धा डाऊन होत आलेली आहे.
<chuckles>
<laughs> कारण चेतन आत्ताच आलेला आहे कामाला जाऊन. तर मग मला वाटतं फोन चार्जला लावावा लागणार आहे, हो ना?
हो. हो. कोण आलंय पटापट लाईक करा, जॉईन व्हा, कमेंट करा.
त्यामुळे जास्त वेळ राहता येत नाहीये, म्हणून लवकरात लवकर हाय करा, आमच्याशी बोला, कारण की दोन तीन मिनिटच अजून राहणार आहोत आम्ही लाईव्ह, जास्त नाही.
कोण कोण आलंय जरा कमेंट करा.
समोरून तुम्ही रिस्पॉन्स म्हणजे हा जर मिळाला तर बोलायला चांगलं वाटेल, नाहीतर मग ना उगाच लाईव्ह राहून काहीच उपयोग नाहीये.
हो.
ए काय करते तू? का करते तू? को करते तू? को करते तू सोनू?
लाईक करा, लाईक पण कमी आलेत जेवढे लाईव्ह आहे त्यापेक्षा.
लाईक पण कमी झाले आहेत. तेच ना. प्लीज लवकर लवकर लाईक करा, जॉईन व्हा. अजून पण कोणी झालं नसेल तर.
कमेंट करा,
आम्ही वाट बघतोय तुमची सगळ्यांची. आम्हाला खूप गप्पा मारायच्या आहेत, पण समोरून काही बोलत नाहीयेत तुम्ही. रिप्लाय करा, लवकर मेसेज करा आम्हाला.
रिप्लाय करा प्लीज काहीतरी, किंवा हाय तरी करा.
जर कोणी नवीन असेल तर नक्की व्हिडिओ बघा चॅनलला जाऊन.
सबस्क्राईब करा नवीन असतील त्यांनी चॅनल.
हो. या, तुमचं चॅनल आहे, पुढे या. नाहीतर चेतन म्हणेल मला बोलायला देत नाहीये, माझा चॅनल आहे तरी सुद्धा. काय?
पण को ओनर इथे ममता पण आहे, मी एकटाच नाही आहे चॅनलला.
<laughs> नाही, नाही, नाही.
कोकणी चेतनची को ओनर ना आणि अनामिका आमची फर्स्ट ओनर आहे दोन्ही चॅनलची ना अनामिका.
नाही, नाही, नाही. हं. सगळ्यात फर्स्ट व्हिडिओ मध्ये अनामिकाच आहे. कारण की तिला मी ठेवलं होतं आतमध्ये तरी पण ती आली होती व्हिडिओमध्ये, असं झालेलं.
हो.
अगं पिल्लू थांब जरा, पडशील तू.
बोला फटाफट, हाय करा.
पिल्लू जाते जरा राहा.
आता आम्ही जास्तीत जास्त दोनच मिनिटं आता राहणार आहोत.
हॅलो हॅलो सगळ्यांना, लवकरात लवकर जॉईन व्हा. हो.
हा फटाफट काहीतरी कमेंट करा, लाईक करा.
सगळ्यांनी बोला, कमेंट करा लवकरात लवकर. जर तुम्ही बोललात तरच आम्ही थांबणार आहोत, नाहीतर आम्ही आता लाईव्ह थांबवणार आहोत इकडेच.
थांबवणार आहोत आता. काहीतरी बोला तुम्ही की कसं वाटतंय काय आमचं.
नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? रिप्लाय करा.
हॅलो, नवीन असतील तर सगळ्यांना आणि आपल्या सगळ्या मेंबरना, कोण आहेत ते आम्हाला पण कळू दे.
नवे जुने सगळ्यांनाच नमस्कार आमच्याकडून.
नमस्कार. काहीतरी तुम्ही रिप्लाय द्या.
कारण कोण आता ऍड झालं असेल, आधी झाले असतील असं पण आहे ना.
हम्म.
पण तुम्ही रिप्लाय केला तरच आम्हाला आम्ही बोलू शकणार आहोत तुमच्यासोबत.
हो.
जर कमेंट केली तरच आम्हाला समजणार आहे. सहा जण आहेत लाईव्ह तरी पण.
लोखंडे सर गेले का की आहेत?
काय माहिती, मे बी असतील.
अजून कुठल्या टॉपिक वरती व्हिडिओ बनवू तुम्ही पण सांगा जरा, सजेस्ट करा नक्की.
ते पण सांगा नक्की. अनामिका पडशील, थांब थांब पिल्लू पडशील, तिथेच थांब थांब घेते, थांब थांब, दोन दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
बोला फटाफट, नाहीतर आम्ही लाईव्ह आता बंद करणार आहोत पुढच्या दोन मिनिटांमध्ये.
हम्म तेच, कारण होत आले दहा पंधरा मिनिटं होत आले आता.
हो.
लवकरात लवकर रिप्लाय करा आणि नंतर जरी रिप्लाय केला तरी पण चालेल, बघितल्यानंतर व्हिडिओ नक्की आम्ही तुम्हाला रिप्लाय करूच.
हो.
तुमचा मेसेज आमच्यापर्यंत पोहोचणं किंवा येणं खूप गरजेचं आहे.
अरे वा, काहीतरी हाय करा, ऍड व्हा, <clears throat> like करा लाईव्हला.
हा
लाईव्हला कोण लाईकच नाही करत आहे, फक्त बघताय, काय रिप्लाय देत नाही.
हो. फक्त हो ना, तेच ना.
<chuckles>
सगळ्यांनी लाईक करा, लाईक करा लाईव्हला, खूप इम्पॉर्टंट आहे.
आम्ही तुमच्याशी बोलण्यासाठी आलोय, तुम्ही काहीतरी कमेंट करा आम्हाला.
कमेंट करा नक्की आणि लाईव्हला लाईक नक्की करा.
काय तुझे सबस्क्रायबर गेले कुठे?
<laughs> जॉईन होत आहेत पण लाईक आणि कमेंट नाही येत आहे त्यांच्या.
हो, तेच तर. नेटवर्कमुळे सुद्धा थोडं वरती खाली वरती खाली होतंय ना.
ठीक आहे, आता शेवटची एक मिनिटच आम्ही आता थांबणार आहोत.
हो.
हा, असं येत आहेत पण ते म्हणजे नेटवर्क प्रॉब्लेम असेल.
हम्म. हम्म. पण जर ते रिप्लाय केलं तरच आपल्याला कळणार आहे, नाहीतर नाही कळणार.
काहीतरी कमेंट करा तुम्ही की आम्हाला कळेल.
हा, कमेंट केलं तरच आम्हाला कळेल. आणि आमचा आवाज पोहोचतोय का तुमच्यापर्यंत ते तरी आम्हा आम्हाला सुद्धा कळत नाहीये.
हो,
जर समोरून कोण बोललं तरच आम्हाला समजणार आहे ना.
काहीतरी कमेंट करतील तुम्ही किंवा लाईक करतील तरी आम्हाला कळेल. मेन कमेंट करा तर आम्हाला कळेल.
हो.
निदान हाय तरी करा.
नाहीतर आता आपण एक काम करू, उद्या येता लाईव्ह येऊ.
हम्म.
आता इथे स्टॉप करू.
हम्म, चालेल. ठीक आहे, चालेल. आम्ही आता लाईव्ह आमचा स्टॉप करत आहोत.
हो.
कोण नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करा.
हा.
आणि पुढच्या
प्लीज कोणी नवीन असतील आणि कोणी नवीन बघितलं असेल आता आमचं लाईव्ह तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की सगळ्यांनी लाईक करा आणि कमेंट सुद्धा करून ठेवा.
येस, चला बाय.
चला bye, take care, see you.
अनामिकाकडून पण तुम्हाला बाय.
अनामिकाकडून सुद्धा बाय. अनामिका झोपली. <laughs> तिची झोप कशी लगेच असते दोन दोन मिनिटाला.
बाय लोखंडे सर, बाय. तुम्ही असतील ऑनलाईन तर.
सर तुम्हाला सुद्धा बाय आणि thank you तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल.
आणि टेक केअर, काळजी घ्या.
काळजी घ्या तुम्ही पण तुमची. सी you next video मध्ये भेटू आता.
बाय.
बाय सगळ्यांना.
बाय सर्वांना.